माय लाडक्या बहिणीचे पैसे झाले ना हो जमा हो? चंदा गेली नाही आणाले?
नाही उद्या की देवा. आ कुठं जाऊ बाप्पा, सकाळपासून पाऊसच पाऊस पाऊसच पाऊस चालू आहे. आ हे पाय बरं थोडीशी आता उघड पडली आणि आता कुठं जाऊ माहित आला मला तरास सिटीत जायचा. मी नाही जात आणि ना आता उद्याच. आता कुठं अर्धा दिवस गेला ना, हे पाऊसही नाही सुधरू देऊन ना राहिला ना. नाही कामही साधू देत नाही कोणतं काही साधू देत. भांडे काढून ठेवले केवढे मोठे बाहेर घासासाठी बिचारे. आ उघडूनच नाही राहिला होता, उघडूनच नाही राहिला होता. काय करू? आ जेव्हा उघडले तेव्हा भांडे घासले माय. किती मोठ्या भांड्याचा आवा होता.
हा रात्रीच थोडासा उघडला होता ना तेव्हाच केले बाई मी ना भांडे घासघूस. हा सकाळी बाया माया निंगन म्हटलं तर लवकर झालं पाहिजे. न कायच्या बाया आज अशी काय पाण्याची झड लागली का असासारखा पाऊस येऊन राहिला हो सारखा सारखा. हा हे पाय ना आता तीन साडेतीन वाजले. हा आता पाय थोडंसं ते पाय आलंच तिकडून बाय. कपडे मिपडे साले ओले ओलेच आहे व घरात फॅनमध्ये टाकावतं. हा संध्याकाळी न्या लागते फॅनमध्ये टाकाले कपडे. मग काय करावं आता, वाळतच नाही तर माय तर या मग आणि टाकले माय न भर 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 पाऊस आला. आ पाऊस आले तसेच आहे ओले. आता जाऊ दे पी पाय करीन आणि वाहिले तर वाहिले, नाही तर मग का नाही तसे टाकाच लागते फॅनमध्ये.
नाही मी मागच्या याच्यात टाकतो बाई. हा मागची रूम आहे का नाही मायवल ते कुडाची तुराट्याची बांधलेली, तिथं दोन तीन दोऱ्या बांधल्या आणि तिथं टाकतो बाई आमचे कपडे. हे पाऊस चालू असला तर. आणि मग संध्याकाळी लागेच इकडं झोपाच्या रूम मध्ये घेऊन घेतो, फॅन मध्ये फॅन मध्ये टाकतो मग. वाय ते बाई रात्रभरात.
तुझी जागा लय मोठी आहे बाई चंदा, मग ते पटांग मोठा आहे. आ केवढी मोठी जागा आहे तुझीवाली. माय एवढंसं घर माय. आ तीन चार तीन रूमा आणि ते तिकडं अ, याची स्वयंपाक रूम, चुलीची रूम, तिकडं उलीची रूम आहे. आणि तिथं काय ज- टाकू हो? आ तिथं जागा आहे नाही माय टाका दे. आणि ते लय मोठा आहे, मग ते एवढी जागा थोडी आहे माईवाली.
हो हो माई जागा गिगा लय मोठी आहे म्हणा, जागा ते काही हे नाही, पण झाडही तसं लागते ना हो मग. आणि तर करा कमी लागते का? इकडून मागच्या साईडचं मागचं आहे अंगण, समोरचं आहे अंगण, मग सडा सारवण कमी करा लागते मला. आता हे घरकुलचे पैसे आले होते, घरकुल बांधलं म्हणून अं, त्याच्यात काही पैसे टाकून म्हणून ते फ्लोरिंग फ्लोरिंग केलं आहे बाई. ते उकडते दहा वेळा उकराले. हा नुसतं उकरूनच राहिलं. आता असं वाटते काढावं ना काडी फरची मरची लावून द्या, नाही तर मग कोणती तरी पाहा लागन आणि लावा लागन बाई. उकरूनच जाते होते फ्लोरिंग तर. नाही तर उकरून नाही गेलं बाई, गड्डे गड्डे पडले.
हो ना माय फ्लोरिंगचं उकरून राहिलं माय. हा पण मी का नाही त्याले का नाही सिमेंट लावू लावू सिमेंट लावू लावू गड्डे बुजवले बिचारे. काय करतं <laughs> काय माहित माय, आपल्याला जन्म असा गड्डे बुजवण्यातच जाते का तर कधी होईन मग चांगलं घर आपलं.
हं, आता ते नको विचारू बाई कधी होईन तर. हे पाय तिकडून येऊन राहिली गंगाराणी डोलत डोलत नागिन सारखी पाय. <laughs> आपण दिसलो ना, चालली होती ती तिकडं आपल्या हिच्या घराकड, आपल्या कौसुबाईच्या घराकडे चालली होती. आपण दिसलो इकडं बसून तर इकडं आली पाय. <laughs>
आमाय गंगे, कुठं चालली हो बाप्पा? कुठं जाऊ हो माय, कुठं नाही गेली होती, हे पोराले बोलवाले आली. पोट्ट जेवलं नाही ना हो सकाळपासून. आ शाळेतून आलं तेव्हापासून एक घास नाही खाल्ला. त्या पिंकीच्या घरीच आहे. हा पटतही नाही बिचार त्या पिंकी सोबत त्याचं, तरी जाते तिकडंच आणि खेळते तिच्याच सोबत. हा मग त्याची माय, तिची माय येते बिचारे बोंबलत माया घरी, त्या पोरानं मारलं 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 आणि बापही येते मारी यल पाडत त्या पिंकीचा.
तू नाही गेली का हो? पैसे काढाले हो हो हो. आ लाडकी बहिणीचे आले म्हणते ना, कोणी कोणी तर म्हणते डबल आले म्हणून.
डबल गिबल तर नाही ऐकले हो मी ना, काय माहित का बापा, मग मला नाही माहित. अहो माया केवायसीचा फॉर्म भरला होता का नाही, तर ते केवायसी व्हायचीच आहे ना अजून. तो म्हणे मेसेज येईन म्हणे तुम्हाला म्हणे ताई, आणि मेसेजच नाही आला हो अजूनपर्यंत. आठ दिवस झाले काय तुले फॉर्म भरून? अं, चार पाच दिवस झाले बाई, चार एक दिवस झाले असं, आठ दिवस नाही झाले. मग अजून दोन चार दिवस वाट पाय ना, मग चालली जाजो तिथं विचाराले, दोन चार दिवस वाट पाय अजून. हो हो तिचं पोरगही म्हणे बाई ते आठ दिवसांनी येईन म्हणे काकू म्हणे तुम्हाला मेसेज आलाच नाही बाई, वाट पाहून राहिली तर काढून घेऊन येईन म्हणलं मी तर.
ते चालतं ना, उद्या मी येईन ना. हा इथून गावातून काढीन म्हटलं तर बोटही नाही हे होत बाई मायावर, तिथे येतच नाही ते बोट त्या मशीन मध्ये. ते बोट ठेवा बोट ठेवा करते का नाही, तर तिथे येतच नाही. हा कडक कडक बोट झालं म्हणते काकू तुमचं, काही आहेच नाही म्हणते त्या बोटात. हा रक्त आहे का नाही आहे म्हणे तो त्या दिवशी. आणि अशी नाही पकड पकड आणि निघालेच नाही बाई, म्हणून मला बँकेतूनच जाऊन काढा लागते.
नाही माय, मग मेसेजच नाही आला तर माय येऊन काय फायदा हो बाप्पा? हा बिनफालतूच जाईन. थांब ना दोन तीन दिवस वाट पाहतो न मग जाईन मी. तुले जायचं असेल तर जा बाप्पा. आ, उद्या काही लागत नाही व वावरात. हा फसन आहे वावरात आता, स कंटिन्यू दोन तीन दिवस झाले पाणी चालू आहे तर फसन आहे ना हो. मग उद्या आपण सिटीतच चाललं जाऊ. आ चंदा मी येतो मग.
हो मग तसं करू. चाल बाई घरी जातो. आ पोरग येन बाई, माझी भाशी येन बाई.
माय आले नव्हते भाषीनं पोरगं वा, मला आत्ताच तर दिसले हो येतानी बॅग गिग घेऊन.
बाई त्याला थोडस करू तरी लागतो, दुकान मुकान लावून नव्हते पोट्ट आता आलं तर जेवण खाऊन थोडस दुकान लावून बाई आता. पिंके तुवाली गाली काल ना बाईलं अंगणात. आ आपण गाली खेळू ना तुवाली. मी चालीन भुलभुल भुलभुल श्यामल पायदल पायदल मालूम आणि तू मग मस्त मायावर मांग बसतो थितीवर. हा त्यांना काढ ना तुवाली बाय थायकल बायलं काढ ना. नाही बा नाही मालन मले. काय पिंके माय मजाक नको बोलू, तू माझ्यासारखी बोलतो. आ मी तोतला बोलतो तर तू बी जाणून बुजून तोतली बोलतो माझ्यासोबत. आता मला ना बोलता येत तर मग मी का करू? माय तोतली शब्द निघते तर. आ तू काऊन ते बोलतो मला चिलो चिलो काऊन करते तू? नाही तिलवत आता मग माझे नाही चिडवत रे आता, नाही चिडवत. आणि ती ती लावूनच लावली. जाऊ दे मग, नाही चिडवत आता, आता नाही चिडवत. मला एक गाणं म्हणून दे, आपण गाण्याच्या भेंड्या करू. हा, मुंगडा मुंगडा गाणं म्हण ना, मुंगडा. नाही बा, मी गाण्याच्या भेंड्या नाही केलं. मला गली जात आहे माय मालन नाही तर मला काली काली ना ब्यातीनच मारते मग माई आई मला. तर म्हटलं चल बा तू गाली काढ, आपण थोडस खेळू, मग मी घरी जातो.
अरे घरी जातो वाल्या, तुई वाली सायकल काढणार आहे खेळाले? आ तुई वाली सायकल लपून ठेवते ती माय घरी. आ घरात लपून ठेवाले आणि माय पिंकीची सायकल काढ म्हणतं. आता एवढ्या पावसात चि- चिखल नाही आहे का रे? आ त्या चिखलात कुठं तिले सायकल काढायला लावतात फालतूस? आ ती आई बोलून राहिली ना कैची तुले पिंट्या, जा ना. आ कैची बोलून राहिली तू आई?
आवडत नाही आवडते काकू माय आई तर. खेळू दे ना माई आम्हाला, खेळू दे ना. काहून त्याले पाठवून राहिली तू घरी?
आ बाई, मी नाही पाठवून राहिली व, मी नाही पाठवून राहिली. त्याची माय आवाज देऊन राहिली आणि जाय बापा खेडा. आ त्याच्या मायनं झोडपलं म्हणजे मग आ त्याची आई आताच आवाज दे की ती त्या घरी आहे म्हणे, पोरग माय पाठवून दे घरी. मी म्हटलं पाठवतो बाप्पा, ते मागी मारणार आहे तुले रे मग अजून. काय बाप्पा खेळ, तुले खोटच वाटते. अरे खरंच ती आई बोलत होती.
नाही, मी दाटो, माय बाबा नाही आहे घरी. माय बाबा आटले म्हणजे मालू नाही देत मायले. माय बाबा गावाला गेले, मी दाटो घरी.
जाय रे बाबू जाय. अगं त्यारे मारा ना बिनफालतू, जाऊ दे त्यारे घरी बिचारे लय वेळचं खेळत आहे ते इकडं बाहेर बाहेर जेव- जेवलं नाही म्हणे त्याची माय म्हणे. हा पाठव म्हणे. जा रे बाबू जा, जेवून घेऊन घे.
पिंके नंतर येईन मी त्या गली नंतर. ओ
जाय ना, तुला होमवर्क नाही दिला का ते आल्या मॅडम ना? आ आजी कुठं आहे व? आजी कुठं आहे व? आजी नाही दिसून राहिली.
आजी नाही का त्या खोडावर बसली आहे, खोडावर. ते आपाजी नाही का आ, आपले राणीताईचे आपाजी, त्या आपाजी सोबत आजी बसली आहे गोष्टी करत.
माय आणलं कोण नाही हो बोलून, चाय गी मांडतो म्हटलं थोडसा, आण ना बोलून जा ना. ते बाय आजी चाली घरी. इ- कुठं गेल्या हो त्याची आई तुम्ही?
अहो कुठं तर नाही हो माय बाबिटा, तिथं बसली होती माय. ते एक म्हातारं होतं बुढ, तिथं बसली होती हो बाई.
ते बाबा नाही का अनिताचे सासरे होय. अनिता नाही का आपल्या घरी येत असते कधी कधी, ते अनिताचे सासरे होय ते.
आम्ही हो का वा?
काय ना वा, अभ्यास गिभ्यास करणं जाय ना, ते मॅडम ना होमवर्क दिला ना तुने मंगाने. आ जाय कर, त्यावरी मी चाय बनवतो आणि ब्रेड खायचे असेल ना तर पहिले होमवर्क कर बाई पूर्ण. हा नाही तर तुला ब्रेडही नाही देत ना जेवणही नाही देत म्हटलं आज मी. पिंके लय झाले ते नाटक लाडक पण. ते मॅडम बोलते मग नुसती फोन करते दहा वेळा, म्हणते तुमची पोरगी अभ्यास नाही करत, होमवर्क नाही करत. आता वावरात पाहू मी वावराले जाऊ का त्याकडे लक्ष देऊ? आ बाप जाते कामाले, माय जाते कामाले, आपलं आपल्याला समजत नाही का? तुला समजत नाही?
करतो ना आई, पहिले मला चाय ब्रेड दे, मग तू मग करतो.
पहिले अभ्यास कर मग चाय ब्रेड देतो, नाही तर देतच नाही बाई तुले.
दे ना आई, मला भूक लागली ना, मी चाय ब्रेड खातो पहिले, मग नंतर करतो ना मी होमवर्क आई.
काय म्हटलं ना तुले? नाही देत मी आज तुले चाय नाही देत ना ब्रेडही नाही देत.
जाऊ दे ना बाय बा बेटा, देऊन दे ना, देऊन दे, लेकराला भूक लागते बा, देऊन दे. करून म्हणते ते अभ्यास मग नंतर करशील ना वा पिंके, करशील ना?
आई मी करतो ना चाय ब्रेड खाल्ल्यावर नक्की करतो मी आई. दे ना हो मला चाय ब्रेड बनवून.
हा ठेवतो जाय जाय, हात पाय धुवून ये पाहिले, तशीच केलं मग तशाच हातानं खायले पाहिजे. जाय हातानं पाय धुवून ये लवकर.
रोशने, माझ टी शर्ट कुठं गेलो? कुठं ठेवलं होतं त्या दिवशी धुतलं होतं ते माझ टी शर्ट पांढरावाला? कुठं आहे रोशने माझ्या पांढरा टी शर्ट?
माय माय बापाचं नाव काढते. मी नाही बोलत याच्यासोबत, मी काय बोलू?
बहीण माझी बहीण झाली का रे? अय रोशने, आता मग इले बोललो म्हणजे मग हे इले राग येते, मग बोललो म्हणजे राग आले. आता तिला आवाज देऊन राहिलो मी काहीचा आवर. माझ्यावर पांढरी टी शर्ट कुठे आहे सांग पहिले.
बसा, म्हणा बाई तुमची पांढरी टी शर्ट कुठं आहे तर? पाहत बसली का मी? ठेका घेतला तुमच्या टी शर्टाचं ना याचं आणि त्याचा? आ? बसा, बसा.
त्या बहीण माय तिचा राग कालपासून गेलाच नाही वाटते, झालाच नाही थंडाईचा राग.
चांगली राह, तुला काय हसायला राहिला एवढा? आ? अरे चिल्लावून राहिली एवढी बापाने पाहिल्याबरोबर? आ? बापाने पाहिल्याबरोबर चिल्लावली, देऊ का एक गालावर ठेवून चांगली?
लेकरावर काय बावरून राहिली रे? लेकरावर बावर आली, पागल झाली का हो तू? लेकरावर काय बावरतं? तेवढ्याशा लेकराला काय समजून राहिली? मला ओरडून राहिली तिच्या आता.
पोट्टी आहे रे. काय रे ओरडून राहिली बिनकामाची तर? आ? कुठे घेऊन चाल म्हणते तर जायच्या मांग होई लागली पापाच्या मांग लागाले. हा फिरायला घेऊन जाय म्हणते, एवढ्या पावसात कुठं जाय म्हणते तर.
होय, होय, होय. काय म्हणतो मा पप्पा पप्पा मग मग नेईन ना मा तुला, नेन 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 थोड्या केलं. आता पाऊस आहे रे बा चालू बाहेर, हा, पाऊस झाला चालू, हा पाऊस झाला मग नेन तुला, हा, मग नेन. हा मस्त टावेल ना बांधी तुला आणि गाडीवर बरोबर घेऊन जाईन. हा या गुडीला नाही नेत तुला, नेतो मा.
पडलं माय खेटर तुमच्यासोबत या आले, मी नाही येत तुमच्यासोबत, मी इले नाही नेऊ म्हणते घुबडीले.
ए सांगा बा सांगा, हा सांग माय टी शर्ट कुठं आहे तर? दिसून नाही राहिली माय टी शर्ट, दे ना कुठं आहे तर पाहून.
बाप्पा तुम्हाला तर हम्म, विचारलं तर जमत नाही. हा काल मी विचारलं तर मार एवढ्या जोरात जोरात मायावर ओरडले, माझ्या बापाही काढला. आ आणि आता काय आले मग? हा माई गरजच नाही तुम्हाला, तर आता काय आले मग? आपण पाहायचं आपले कपडे पाहायचे, आपलं स्वतःचं जेवण घ्यायचं, मायावाल्या याच्या भरशावर नाही राहायचं. हा बायकोचं काही घेणं नाही ना, मार लोकांच्या समोर मला काही बी बोलता.
हेच घेऊन बसशील काय मग आता तू? हेच घेऊन बसशील जन्मभर? हा बोलशीलच नाही का आता तू माझ्यासोबत? हा तेच घेऊन बसशील का मग आता?
अहो, तुम्ही बोल ना मले, कसेही बोला, काही बोललं तर चालते, मी आहेच ऐकाले. नाही ऐकलं तुमच्या मतानं तर सारेचे सारे मग येते तुमच्या घरचे माझ्या घरी तिकडं. हा सांगाले माझ्या घराने, आता तुमच्या घराने सांगितले तर मग
त्या बहीण माय बिन तू ते पाया लागाव बा आता, हा पाया लागाव तू आल्या. कुठची गोष्ट कुठं लावते, एकाच गोष्टीचा पाला लावते ती. हा गोष्ट नाही काही, एवढीशी गोष्ट नाही. आता ओरडलं असं मी, झाली माझ्याकडून गलती, मग मी कामाच्या टेन्शन मध्ये होतो म्हणून ओरडलं. आता तूच नाही समजून घेशील तर कसं जमणार आहे मायवाला? हा समजून घेत जा थोडीशी, कामात राहते माणूस, कोणत्या विचारात राहते.
बोलले तर समजून घे. हा, माय बाप काढल्यावर काय रे समजून घेईन मी, समजून घ्याले सगळ्याले आपले आई बाबा प्यारे राहते, तुम्हाला नाही का तुमचे आई बाबा प्यारे? तुम्हाला तुमच्या आई बाबाले थोडस बोललं तर तुम्हाला राग येते आणि मला नसून येत का राग आले.
आता झाली माझ्याकडून गलती. आता रोशने तू बी समजून घेत जा, माणूस टेन्शन मध्ये राहते कधी कधी, बोलून देते आडवं तिडवं. झाली माझ्याकडून गलती, आता नाही काढत जाईन. झालं. दे ना माझी टी शर्ट कुठं आहे तर पाहू, मला थोडंसं बाहेर जायचं आहे. दे ना रोशने.
गादीच्या खाली आहे तुमची टी शर्ट पांढरीवाली.
हा गादीच्या खाली काढून ठेवली माझी टी शर्ट? लपून ठेवली का तू माझी टी शर्ट?
लपून काय ठेवू तुमची टी शर्ट मी? आ का कोणत्या हिरोची टी शर्ट होय ते तर खपणार आहे ते काही पण आपलं लावाचं. प्रेस होते त्याच्या खाली ठेवलं तर चांगलं, मग म्हणून ठेवली गादीच्या खाली.
का बहीण माय बिन तर नवीनच पद्धत काढली ना प्रेस करायची. प्रेस करायचं कामच नाही, गादीच्या खाली ठेवून दिली का झालं प्रेस. पोरगी कुठं गेली रे अंत? घरी नाही दिसून राहिली आतापर्यंत, बाहेर बसून होती ना, आता कुठं गेली लगेचच? पण बाबा काय पाहिजे होतं तुम्हाला? काय झालं बाबा? अबे काय बाबा बाबा करत, बायकोले थोडस धाकातही नाही ठेवत. आ लेका आतापर्यंत बायको बसून होती तुही बाया घेऊन तिथं अंगणात, आणि आता घरातही नाही, आता कुठे गेली रे? आ मी येतो म्हटलं बाहेरून थोडसा फिरून, आता थोडस उघडलं आहे तर फिरतो म्हटलं थोडसा. आ चाय बनवून मागीन म्हटलं तर ते घरातच नाही आहे तुही बायको आणता. आ कुठे गेली आणता? सुनबाईले अक्कल आहे का नाही आहे का? घर पाहायचं आपलं का काही पाहायचं नाही? आ जेव्हा तेव्हा बाहेरच दिसते, मध्ये घरात तर राहतच नाही ते बायको रे. आता गेली असन बाबा ते कुठेही बसाले, जाऊ दे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, ते तशीच आहे, जाऊ दे. काय करता, तुम्हाला चाय पाहिजे का बोलून? थांबा मी बोलून घेऊन येतो तिथे. चाय चाय लागत असन तो. आऊ दे आता, चाललो बाहेर मी तिकडं, मग देजो म्हणा चाय. ये म्हणा तिले इकडून तिकडून फिरून पाहिले. बहीणचं म्हातारही मोठं एकडच आहे हा. सारखं म्हणलं का आपल्या तोऱ्यातच येते बुडा, सारखं म्हणलं का तोऱ्यातच येते बुडा. तू इथं गायबच होता रे सकाळपासून, कुठे गेलता रे?
काय झालं बा? आ राणीचे बाबा काय झालं?
गेलते हो तू? हा चाय मांडून दे ना एक कप.
बापा आता जायच्या पहिलेच मांडून दिलता ना हो बापा. आ एक कप चाय, काय चाय पिते हो बापा या बुडा. आ की हे होईन ना बापा शुगर गिगर. हा एवढं चाय पिणं बरं नाही ती राणीचे बाबा.
ऐकत नाही ना म्हणलं तर आपल्यावरच येते ना धावत धावत. हा तू पाहत नाही का? हा एक शब्द जमत नाही ना इकडं तिकडं म्हणाले बुड्याले. हा मग जाऊ दे, दे करून चाय. तू कुठं गेलती हो? हे काय होय आणलं कवडं कुठून आणलं हो?
आजी आतापर्यंत इथंच होती अंगणात बसून. आ शकुनीबाई आली, चंदाई होती बसून, मी होती, शकुनीबाई आली आणि म्हणे तू उद्या जातो म्हणे शिटीत चालली का नाही मी आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आणण्यासाठी. चंदानं मी जाईन म्हटलं तर कवडं आहे म्हणे घेऊन जाजो म्हणे, तर म्हणून मग मी घेऊन आली कवडं त्याच्या घरी जाऊन. मी म्हटलं अजून कोणाला गिनाले द्यान बा, राणीच्या घरी नेऊन देईन म्हटलं उद्या कवडं, त्याच्यासाठी गेली बापा. बसली नाही जी जास्त. आणि बुडा म्हणते फिरते इकडं तिकडं, मी ऐकलं ना दरवाज्यातून, पण जाऊ द्या आता म्हणलं तर म्हणलं, काय करायचं आहे, मी नाही बोलत बापा काही.
हा, तुला माहित आहे ना बुडा कसा आहे ते, इकडून ऐकायचं आणि इकडून सोडायचं. लवकर बाबा, चाय पेता का चाय? मांडत असशील तर पेतो, तू नाही पेशीन का रे? पेतो ना पेतो, बसा बसा, जा जा मग फिराले बसा.